नमस्कार, आज आपण मालवणी अरोमाच्या मोदक पिठातले उकडीचे मोदक बनवूया. सगळ्यात आधी एक नारळ मस्तपैकी कातून घेऊया. आता खोबऱ्या एवढोच काळो गूळ मस्तपैकी बारीक कापून घेऊया. साखरेपेक्षा आणि पिवळ्या गुळापेक्षा ह्या काळ्या गुळाची चव खूप चांगली येता. आता खलबत्त्यात वेलची मस्त बारीक कुटून घेऊया. सारणात घालूसाठी बदाम आणि काजू एकदम बारीक कापून घेऊया. आता तापलेल्या कढईत मंद गॅसवर खोबरा आणि गूळ मस्त मिक्स करून घेऊया. आता गूळ आणि खोबरा मस्त एकजीव झालेला असा. आता त्यात आपण ड्राय फ्रुट्स आणि वेलची घालून घेऊया. आता या सगळ्या मिश्रणात मम्मीन घरीच केलेल्या गावठी गायचा तूप घालून घेऊया आणि मस्त मिक्स करून घेऊया. आता या सगळ्या मिश्रणात चवीनुसार थोडासा मीठ घालूया. मम्मी माझी कायम सांगता की प्रत्येक गोडाच्या पदार्थात चवीनुसार थोडासा मीठ घालायचाच. सारण तयार होईसर मी आमच्या स्पर्ध्यातली हळदीची पानं कापून घेतोय. आपला सारण एक नंबर झालेला असा. आपण आता पीठ भागवून घेऊची तयारी करूया. आपल्याक दोन पेले पीठ घेऊचा, त्यामुळे आपण दोन पेले पाणी उकळत ठेवलेला असा. उकळत ठेवलेल्या पाण्यात आता आपण दोन चमचे तूप घालून घेऊया. या पाण्यात सुद्धा चवीनुसार थोडासा मीठ घालून घ्यायचा. आता या उकळलेल्या पाण्यात मालवणी अरोमाचा सुगंधी मोदक पीठ दोन पेले टाकून घेऊया. या मालवणी अरोमाचा सुगंधी मोदक पीठ जर तुमका हया असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. ह्या पीठ चांगला ढवळत रवायचा. गॅस बंद करून पीठ आता दोन मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पिठाचो मस्त सुगंध दरवळलो. ही बघा, ही खारुताई पण आमच्या मोदकाच्या सुगंधान हय मोदक खाऊक इली.
आता या भागवलेला पीठ परातीत घेऊन मस्तपैकी मऊ मळून घेऊया. आता ह्याच्यात आपण थोडासा तूप घालून घेऊया, म्हणजे त्या हाताक चिकटतला पण नाही आणि मऊ होतला. पीठ एकदम मस्त मऊ मळून झालेलं असा. आता आपण त्याचे लहान लहान गोळे करून घेऊया. हे गोळे करताना त्याच्यावर तडे येणार नाही याची काळजी घेऊन करायचे. ह्यो बघा, असो सगळ्या बाजून पिठाचो गोळो गुळगुळीत असा कयो. आता ह्या गोळ्याक तुपाचो हात लावून खोलगट वाटी तयार करूया. पीठ चांगला मळलेला असात आणि गोळो चांगलो गुळगुळीत असात तर वाटी फाटत नाही. ही बघा, अशी पातळ पारीची वाटी तयार करून घ्यायची. आता या खोलगट वाटीत आपण मगाशी केलेला सारण योग्य प्रमाणात भरून घेऊया. आता मोदकाच्या वाटीक मस्तपैकी कळ्या तयार करून घेऊया. कळ्या तयार करताना सुद्धा मध्ये मध्ये तुपाचो हात लावायचो. आता या कळ्या पाडलेल्या पारीक छानपैकी मोदकाचो आकार देऊया. बघा, मालवणी अरोमाच्या मोदक पिठात किती सुबक मोदक तयार झालो हा. मम्मीक मोदक करताना बघून माका मोदक करूचो ताल इलो. ह्यो बघा, मी पहिल्यांदाच मोदक बनवतोय. कमेंटमध्ये नक्की सांगा मी मोदक कसे बनवतोय.
बघा बाजूक तयार केलेले मोदक कसो इलो ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले थोडे मोदक झालेले आहेत, त्यामुळे दुसऱ्या बाजूक आता आपण पाणी उकळत ठेवूया. गरम पाण्याच्या टोपावर चाळणी घट्ट बसवून घेऊया आणि या चाळणीत हळदीची पानं मस्त व्यवस्थित लावून घेऊया. आता मगाशी केलेल्या मोदकांवर मस्तपैकी केशर लावून घेऊया आणि हळदीच्या पानावर सुटे सुटे ठेवून घेऊया. आता या मोदकांवर थोडासा पाणी शिंपडून घेऊया, म्हणजे मोदक चिकटणार नाही. आता ह्याच्यावर झाकण ठेवून आठ ते दहा मिनिटं वाफवून घेऊया. आता झाकण उघडले उघडल्या बघा कसं मोदकांचो वास सगळीकडे दरवळलो. या सुगंधी मोदक पीठ जर तुमका हया असात तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. आता हे मोदक हळदीच्या पानात काढून घेऊया आणि गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवूया. माका माहिती आहे ह्यो व्हिडिओ सुद्धा तुमका नक्कीच आवडलो असात, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.